नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी लिंबाचं आंबट गोड आणि चटपटीत असं लोणचं बनवणार आहे. तर बाजारात भरपूर असे लिंबू यायला लागलेत आणि फ्रेश असे लिंबू आहेत, तर त्याच्या नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपीज आहेत. तर आज मी लिंबाचं लोणचं बनवणार आहे. तर तेलाचा बिलकुल थेंबही न वापरता मी हे लोणचं बनवणार आहे. तर हे वर्षभर अगदी आरामात टिकेल असं लोणचं आहे. तर सर्वात आधी तर लिंब घेतलेत मी, तर ती स्वच्छ धुवून घेतले आणि एका कपड्याने पुसून घेतले. तर त्याला बिलकुलही पाणी राहता कामा नये. आणि त्यानंतर कोरडी करून घेतल्यानंतर त्याच्या फोडी करायचे आहेत. तर मधोमध कट केला आणि त्याच्यामध्ये जे पण बिया आहेत तर त्या सर्व काढून घेतलेल्या आहेत, कारण मी ते मिक्सरमध्ये वाटणार आहेत त्याच्या फोडी. तर बियांमध्ये थोडासा कडवटपणा जास्त असतो, तर त्यासाठी सर्व बिया आहेत तर त्या काढून घेणार आहे आणि त्याच्या आठ फोडी एका लिंबाच्या अशा करणार आहे मी. तर असे एक एक करून सर्व लिंब आहेत तर ते मी कट करून घेणार आहे. त्याच्या बिया पण सेपरेट करून घ्यायचेत. तर अतिशय चटपटीत अशी रेसिपी आहे, अगदी सोपी रेसिपी आहे बनवायला. खूप जास्त मसाले वगैरे वापरायची गरज नाही यामध्ये, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवले. तर बघू शकता तुम्ही, बिया पूर्णपणे वेगळ्या केलेत आणि लोणच्याच्या फोडी आहेत तर त्या मिक्सरमध्ये टाकून त्या त्याची बारीक पेस्ट अशी करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, पेस्ट करून झाली आहे. तर ती मी एका कपने मेजर करणार आहे, जेणेकरून मला गूळ त्याच्यामध्ये वापरायचा आहे तर तो मेजर करता येईल. तर त्यासाठी मी कपने मेजर केले, मेजरिंग कपने. वाटी असते आपल्या घरामध्ये, त्या वाटीने जरी मेजर केलं तरी पण चालेल. तर बघू शकता साधारणतः एक कप आणि दुसरा पाऊण कप इतकं आहे. तर त्यासाठी मी साधारणतः दोन कप ते अडीच कप गूळ वापरलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार, पण यासाठी इतका जो गूळ आहे तर तो पुरेसा होतो. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण अर्धा कप पण नाही आणि पूर्ण कप पण नाही, पाऊण कप असा आहे. आणि आता ते गॅसवर ठेवून मी थोडंसं मिक्स करून घेणार आहे आणि एक दोन मिनिट आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करायचे. तर मसाल्यांमध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे. तर तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर थोडी आणि लाल तिखट आहे तर ते थोडंसं वापरलं तरी पण चालेल, पण मी जास्त असं तिखट नव्हतं बनवायचं मला, तर आंबट गोड असं चवीचं आहे लोणचं, त्यामुळे मी कश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. त्यानंतर जिरे पावडर आहे, धने पावडर आहे. जिरे पावडर मी साधारणतः एक दीड चमचा इतकी टाकली आहे. धने पावडर आहे, तर चाट मसाला आहे तर तो पण टाकलेला आहे मी साधारणतः एक दोन चमचे इतकं, तर चटपटीतपणा येतो त्यामुळे. आणि मीठ आहे चवीनुसार.
तर हे सर्व मसाले आहेत तर ते छान एकत्र मिक्स करून घ्यायचेत पेस्टमध्ये त्या. आणि त्यानंतर गूळ मेजर करून घेणार आहे. तर गूळ पावडर आहे, गूळ चिरून घेतला तरी पण चालेल. तर मी दोन कप गूळ घेतलाय आणि परत वरती थोडा घेतलेला आहे, अगदी पूर्ण अर्धा कप पण नाहीये, पाव कपच घेतलाय. हा पुरेसा आहे याच्यासाठी. तर पूर्णपणे छान एकत्र गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही गूळ पण छान असं मेल्ट व्हायला लागलेला आहे. तसं साधारणतः एक वीस ते पंचवीस मिनिट लागतात हे पूर्ण मेल्ट होऊन हे तयार होण्यासाठी. आणि मेल्ट झाल्यानंतर पण परत आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही करणार आहे मी, थोडंसं रसदार असं ठेवायचं आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. तर बघू शकता तुम्ही गूळ हा मेल्ट झालाय छान आणि आता त्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर अगदी चटपटीत अशी रेसिपी आहे, साधी सोपी रेसिपी आहे बनवायला आणि बनते पण अगदी अर्धा तासामध्येच, खूप जास्त पण वेळ नाही लागत. गूळ आपल्याला थोडासा आटेपर्यंतच ठेवायचा आहे आणि त्यामध्ये ते ती जी पेस्ट आहे तर ते वाफवली पण छान पटकन जाते, कारण शिजलं पण जातात ते पटकन, कारण आपण त्याची पेस्ट केली लिंबाची, अशा अख्ख्या फोडी नाही ठेवलेल्या. तर सोपी रेसिपी आहे. तर तर बघू शकता गूळ पण जे आहे तर तो आटायला लागलाय बऱ्यापैकी, थोडंसं दाटसर व्हायला लागले हे आणि थोडंसं रसरशीत पण आहे. तर तयार आहे आपलं हे लिंबाचं लोणचं आंबट गोड चवीचं. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता मी एका काचेच्या भरणीमध्ये ठेवते, भरणी पण स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली उन्हामध्ये थोडा वेळ ठेवून. ओलसरपणा बिलकुल नाही पाहिजे, जेणेकरून हे लोणचं जे आहे तर ते भरपूर दिवस टिकेल, चांगलं खराब होणार नाही आणि अतिशय टेस्टी आहे ही रेसिपी. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.